लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक वेगळा आणि भयानक असा ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता सर्व चांदेकरांवरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि जास्त करून रोहिणीवरती. अद्वैतने राहुलला घराबाहेर काढलेलं असतं आणि त्याच दुःखामध्ये राहुल खूप दारू पिलेला असतो आणि तो रस्त्यावरून ड्रायव्हिंग करत असतानाच त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो. राहुल आता जीवन मरणाच्या दारामध्ये उभा असतो. तेव्हाच आता डॉक्टर सर्व चांदेकरांना एक दुःखाची बातमी देतात, ती म्हणजे राहुलच्या मृत्यूची. राहुलचा आता मृत्यू झालेला असतो आणि रोहिणी आता ही बातमी ऐकून वेड्यासारखं वागत असते आणि ती सर्व आळ अद्वैत आणि कलावरती ढकलत असते आणि तिने कलाचा अपमान करत तिच्यावरती हल्ला केलेला असतो. तर आता राहुलचा ॲक्सिडेंट कसा होणार आणि तो कसा मृत्यू पावणार व त्याचबरोबर रोहिणी वेड्यासारखं वागत कलावरती सर्व आळ का ढकलणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण आता मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की राहुलचा आता एक जोरदार ॲक्सिडेंट झालेला असतो आणि त्याला तेथील काही व्यक्तींनी हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि राहुल जीवन मरणाच्या दारात उभा असतो. डॉक्टरांनी अद्वैत कलाला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलवलेलं असतं आणि त्यांच्यासोबत नैना सुद्धा असते. तर तिथे काही वेळानंतर डॉक्टर बाहेर येतात आणि त्यांना खूप मोठी दुःखाची बातमी देतात. डॉक्टर म्हणतात, सॉरी मिस्टर अद्वैत चांदेकर, मी त्या व्यक्तीला वाचवू शकलो नाही. तो व्यक्ती कोण आहे हे नीट दिसत नाहीये. ॲक्सिडेंट खूप जोराने झाल्यामुळे त्या व्यक्तीचं तोंड दिसत नाहीये, परंतु पोलिसांना ॲक्सिडेंटच्या ठिकाणी काही सामान मिळालं आहे आणि त्यावर त्यांचं नाव दिसलं. आम्हाला तुमची ओळख होती म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला आणि ते सामान मी घेऊन येतो असं म्हणत ते डॉक्टर ते सामान म्हणजे फोन आणि इतर आधार कार्ड वगैरे अद्वैतला दाखवण्यासाठी घेऊन येतात. तर आता तो फोन, ते आधार कार्ड आणि लायसन्स वगैरे राहुलचेच असतात. तिथे राहुलचे पॉकेट सुद्धा असते. हे सर्व सामान पाहिल्यावर अद्वैतच्या लक्षात येतं की हे सर्व सामान तर राहुलचेच आहे. तेव्हा अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो आणि अद्वैत खूप रडायला लागतो. ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती हा राहुलच आहे याची अद्वैतला खात्री पटते आणि अद्वैत बाहेर येऊन खूप ढसाढसा रडायला लागतो. तो नैना आणि कलाला रडत रडत सांगतो, आपला राहुल आपल्याला सोडून गेला, तो आता या जगामध्ये नाहीये, त्याचा मृत्यू झालाय. आपण राहुलला घराबाहेर काढायला नको होतं. डॉक्टरांच्या सांगण्यावरून तो खूप दारू पिला होता आणि दारू पिल्यामुळेच त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर कला दुसरीकडे जाते आणि चांदेकरांना फोन करते. तर इकडे सर्व चांद बसलेला असतात. तिथे रोहिणी सरोजला टोमणे मारत असते. ती म्हणत असते, सरोज वहिनी आता तूच बघ, तुझा अद्वैत आता तुला सोडून त्याच्या बायकोसोबत असतो. तो सारखं कला कला आणि कलाच करत असतो. तो आता हळूहळू तुला विसरायला लागलाय. तिथे सरोज खूप चिडते. ती रोहिणीला काहीही बोलत नाही, ती फक्त शांत बसते. तेव्हाच सरोजला कलाचा फोन येतो. सरोज म्हणते, ही कला आता मला फोन का करते? रोहिणी म्हणते, बघ सरोज वहिनी फोन उचल.
तिला अद्वैतबद्दल काहीतरी सांगायचं असेल. आता अद्वैतबद्दल जास्त माहिती तिलाच असते ना. तेव्हा सरोज कलाचा फोन उचलते आणि म्हणते, काय झालं, तू मला फोन का केलास? तेव्हा कला म्हणते, सरोज मॅम, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकणं तुमच्यासाठी खूप अवघड असणार आहे. कला रडत रडत सरोजला म्हणते की सरोज मॅम, राहुल राहुलचा विषय आहे. कळताच रोहिणी लगेच सरोजकडून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, कला, तू राहुलचं नाव का घेतलं आणि तू इतकी रडत का आहेस? काय झालंय मला लवकर सांगशील का? माझा राहुल ठीक तरी आहे ना? तुम्ही कोठे आहात? बोल कला, लवकर सांग, मला उत्तर दे. तेव्हा तिथे आता कला रोहिणीला म्हणते की रोहिणी मॅम, आपला राहुल आता या जगामध्ये नाहीये. त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो खूप दारू पिला होता आणि आता त्याच ॲक्सिडेंटमध्ये त्याचा मृत्यू झालाय. हे ऐकल्यावरती रोहिणीला चक्करच यायला लागते. तिच्या हातातील फोन खाली पडतो. ती स्तब्ध उभी राहते. तेव्हा सर्वजण रोहिणीला विचारतात, रोहिणी काय झालं, तू इतकी शांत का उभी आहेस? बोल रोहिणी, काय झालंय नेमकं? असं आबा रोहिणीला विचारतात. तेव्हा सोहम लगेचच फोन घेतो आणि कलाला म्हणतो, कला वहिनी नेमकं काय झालंय, तू लवकर सांग. तेव्हा कला सोहमला म्हणते, सोहम, राहुलचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. हे ऐकल्यावरती सोहम खूप रडतो आणि तो सर्वांना सांगतो की आपल्यासाठी एक खूप मोठी दुःखाची बातमी आहे, ती म्हणजे राहुल दादा आता या जगात नाहीये. त्याचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि पोलिसांना तिथे काही सामान मिळालं आहे आणि ते सर्व सामान राहुल दादाचेच आहे. कला सोहमला हॉस्पिटलचा पत्ता देते आणि सर्व चांदेकर तिकडे हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी निघतात. सर्वजण खूप रडत असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये नैना सुद्धा खूप रडत असते. ती म्हणत असते, माझा राहुल मला सोडून जाऊच शकत नाही, तो इथेच आहे. हे सर्व खोटं आहे, हे स्वप्न आहे. तेव्हा अद्वैत नैनाला खूप समजवतो आणि म्हणतो, नैना तू असं बोलू नको, जे घडलं आहे ते सत्य आहे. तू स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नको, सत्य परिस्थिती बदलू शकत नाही. इतक्यातच सर्व चांदेकर तिथे पोहोचतात. आल्याबरोबर रोहिणी खूप वेड्यासारखं वागते. ती राहुल राहुल असं मोठ्या मोठ्याने हाका मारत असते. तेव्हा अद्वैत रोहिणीला समजवत म्हणतो, रोहिणी आत्या तू शांत राहा, तू जास्त कालवा करू नकोस. इथे बाकीचेही पेशंट आहेत, त्यांना उगाचच डिस्टर्ब होईल. मला माहितीये तू आई असल्यामुळे तुला खूप वाईट वाटतंय, मी तुझं दुःख समजू शकतो. तेव्हा रोहिणी अद्वैतला म्हणते, तू तर शांतच राहा, हे सर्व तुझ्यामुळेच झालंय. जर तू माझ्या मुलाला घराबाहेर काढलं नसतं तर तो गेलाच नसता आणि हा ॲक्सिडेंट झालाच नसता. तुम्ही दोघे नवरा बायको मिळून माझ्या राहुलच्या जीवावरती उठला होता आणि हा ॲक्सिडेंट सुद्धा तुम्हीच घडवून आणला. तेव्हा अद्वैतला रोहिणीचे हे बोलणे ऐकून आश्चर्याचा धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो, रोहिणी आत्या मी असं का करेन?
मी त्याच्यावरती जीवापाड प्रेम करत होतो. मी फक्त त्याला त्याच्या चुकीची शिक्षा देत होतो. तू असं उगाचच माझ्यावरती आणि कलावरती काहीही आळ घेऊ नकोस. तेव्हा रोहिणी खूप चिडते आणि अद्वैतला म्हणते, अद्वैत शांत राहा, बास झाला आता. तू खूप काही बोललास. आता तू माझ्या राहुलला घराबाहेर काढलं होतंस आणि तू आता त्याच्या अंतिम संस्कार करण्यासाठी यायचं नाहीस. जर तू तिथे आला तर माझ्या हातून काय होईल हे सांगता येत नाही. त्यानंतर आता सर्व चांदेकर डेड बॉडी घेऊन घरी येतात. सर्वजण खूप रडत असतात. तिथे रोहिणीने तर रडून रडून स्वतःचे खूप हाल करून घेतलेले असतात. तर इकडे रोहिणी कलावरती खूप चिडलेली असते आणि ती कलाजवळ जाऊन खूप वेड्यासारखं वागत असते. ती म्हणत असते, माझ्या राहुलचा ॲक्सिडेंट या कलानेच घडवून आणलाय. हिच्या हातावरती राहुलचे रक्त आहे. तिथे रोहिणीला भास व्हायलेले असतात आणि पूर्ण वेड्याप्रमाणे वागत असते. तिने कलाचे हात घट्ट पकडलेले असतात. इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि म्हणतो, रोहिणी आत्या तू हे काय करत आहे? तू कलाला सोड. त्यांची झटापट चालू असते. इतक्यातच रोहिणी कलाला धक्का देते. कला खाली पडते. खाली पडल्यावर कलाच्या हाताला खूप लागतं. तेव्हा अद्वैत कलाजवळ जातो आणि म्हणतो, कला तू ठीक तरी आहेस ना? तर तिथे कलाच्या हाताला खूप लागलेलं असतं. सर्व चांदेकर लगेचच कलाकडे जातात. आबा म्हणतात, कला तू ठीक तरी आहेस ना? तुला काही लागलं तरी नाही ना? तेव्हा रोहिणी म्हणते, छान, सर्वजण आज मला सोडून काल आलेले या मुलीकडे धाव घेत आहेत. यांना माझ्या मुलाची काहीच काळजी नाहीये. तिला थोडंसं खरचटलं तर सर्वांनी लगेचच तिच्याकडे धाव घेतली. माझ्या मुलाचा तर ॲक्सिडेंट झालाय आणि तो मृत्यू पावलाय, तरी सुद्धा कोणालाच काही सुखदुःख नाहीये. चांदेकरांच्या घरात सर्व काही या कलामुळेच होतंय. या दोघी बहिणींनी चांदेकरांवरती जादू केली आहे. तर तिथे संगीता आणि दिनकर सुद्धा आलेले असतात. रोहिणी त्यांचा सुद्धा खूप अपमान करते. अद्वैत रोहिणीला म्हणत असतो की रोहिणी आत्या, मला माहिती आहे तू खूप दुःखात आहे आणि तुला खूप वाईट वाटत आहे, परंतु तू माझ्या सासू सासऱ्यांना असं बोलू शकत नाही आणि माझ्या बायकोला सुद्धा तू असं बोलायचं नाही. मी खूप सहन केलं. तेव्हा आबा देखील म्हणतात, हो अद्वैतचं बरोबर आहे, तू त्यांच्याशी असं बोलूच शकत नाही. त्यांचा झाला तेवढा अपमान पुरे. रोहिणी रागाच्या भरात म्हणून गेलेली असते की ही कला जर चांदेकरांच्या घरात राहिली तर मी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. मला ही मुलगी आपल्या घरात नकोय. या घरात ती कला तर राहील, नाही तर मी तर. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला आता खूप मोठा निर्णय घेणार असते आणि ती चांदेकरांचं घर सोडणार असते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.